नमस्कार, SANSKAR CHAV MAYECHI and vlog चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला करंदीची रेसिपी कशी बनवायची दाखवणार आहे. चला सुरुवात करूया. ही करंदी आहे, कुणी याला जाड सुकट म्हणतात तर कुणी करडी पण म्हणतात, पण आम्ही करंदी म्हणतो. या करंदीला आपण पाच ते सहा मिनटे किंवा दहाही मिनटे तुम्ही भिजत ठेवली तरी चालेल. आणि दहा मिनटानंतर आपण रेसिपी बनवायला घेऊया. चला, कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तेल घेऊ शकता. तेल गरम झालं की लगेचच त्यामध्ये आपण सर्वात प्रथम खूप सारा चेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसणाला एखादा मिनिटभर आपण फिरवून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. कढीपत्त्यालासुद्धा एखादा मिनिटभर फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर खूप सारा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तीन ते चार मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायचा. कलर बदलेपर्यंत तीन ते चार मिनटं कांदा परतवत राहायचा आहे, एकसारखा परतवत राहायचा आहे. आणि त्यानंतर कांद्याचा कलर बदलला की लगेचच आपण त्यामध्ये ही भिजवलेली करडी घालणार आहोत आणि हाताने चांगली पिळून घ्यायची, म्हणजेच हाताने प्रेस करून नंतरच कढईमध्ये घालून घ्यायची आहे. हे पहा, मी दाखवते. हाताने अशी पिळून मग तेलामध्ये कांद्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि लगेच आपण करडीलासुद्धा तीन एक मिनटं परतवत राहायचं आहे. करडीसुद्धा तेलामध्ये चांगली परतली गेली पाहिजे, अशा पद्धतीने तीन मिनटं करडीला फिरवत राहायचे आहे. करडीचा रंग आता बदलला गेलेला आहे, बघू शकताय. छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेली आहे करडी. आणि आता आपण त्यामध्ये घरगुती लाल तिखट, जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल तेवढं तुम्ही घालू शकता. मी एक ते दीड चमचा तिखट घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घातली. त्यानंतर धणा पावडर अर्धा चमचा घालणार आहे. तुम्हाला एक चमचा हवा असेल तर एक चमचा घालू शकताय. अर्धा चमचा जिरा पावडर घातलेली आहे. काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे आणि पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले एक मिनटासाठी आपण तेलामध्ये कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. छानपैकी असे मिक्स झाले पाहिजे. आणि आता त्यानंतर आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आता या स्टेजला आपण खूप सारा बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. तो सुद्धा आपल्याला एखादा मिनिटभर फिरवून घ्यायचा. टोमॅटो जास्तीचा वापरायचा, कारण आपल्याला टोमॅटोच्या पाण्यामध्येच करंदी शिजवून घ्यायची आहे. टोमॅटोला पाणी सुटतं ना, मग करंदी टोमॅटोच्या पाण्यामध्येच शिजल्या जाते. आता आपण वांगी बटाटी ॲड करूया.
वांगी बटाटी मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे वांगी बटाट्यांनासुद्धा चांगल्यापैकी मसाला सगळीकडे चारी बाजूनी असा लागला गेला पाहिजे. वांगी बटाटी मसाल्यामध्ये मुरले की आणखी चविष्ट लागतात. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसारच मीठ घालायचं, कमी घातलं तरी चालेल. कसं असतं, अगोदर मीठ कमी घातलं ना की मग नंतर घेता येतं, म्हणून अगोदर आपण थोडंसं कमीच मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर एखादा मिनिटभर फिरवून घ्यायचं आणि लगेचच आपण एक मिनिटासाठी झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून पुन्हा वाफेवरती छानपैकी असा मसाल्यामध्ये वांगी वाफेवरती शिजवून घ्यायची आहेत. एक मिनटं झालेलं आहे. हे पहा, वांग्याला आणि करंदीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आता वाफेवरतीच ही आपली करंदी शिजल्या जाणार आहे. वांगी बटाटी करंदीमध्ये का घालायची, कारण की करंदीची भाजी वांगी बटाटी घातल्यानंतर अप्रतिम अप्रतिम बनते. पुन्हा आपण दोन मिनिटासाठी झाकण लावून घ्यायचं आहे. बघा, दोन मिनटं झालेली आहे, झाकण काढलेलं आहे. बघू शकता पाणी किती सुटलेलं आहे. आपण अजिबात पाणी घातलेलं नाही आहे आणि भाजी कशी चमचमीत दिसायला लागलेली आहे. आता आपण बघूया, वांग घेऊन एक वांग घेऊया आणि चेक करूया वांग शिजले गेलेलं आहे की नाही ते बघूया. नाही, अजून शिजलं गेलेलं नाही आहे, नाही शिजलेला. आणखी थोडा वेळ आपल्याला झाकण बंद करून ठेवायला लागेल. आपण बटाटा बघूया, बटाटा शिजला गेला की नाही तो चेक करूया. नाही, बटाटाही नाही शिजलेला आहे. हे पहा, असंच आपण बारीक गॅसवरती पुन्हा आणखी आपण दोन मिनटे झाकण लावून ठेवायचं आहे आणि दोन मिनटानंतर पुन्हा आपण बघूया. हे पहा, दोन मिनटं झालेली आहे आणि आता आपण चेक करूया वांगी शिजलेली आहे की नाही, बटाटे शिजलेले आहे की नाही. हां, करंदी तर वाफेवरती शिजल्या गेलेलीच आहे, पण आता आपण वांगी आणि बटाटे चेक करूया शिजलेत की नाही ते बघूया, शिजलं की नाही बटाटा. हां, बटाटा बघा शिजल्या गेलेला आहे, बघू शकताय. वांगं चेक करूया आपण शिजल्या गेलेलं आहे की नाही ते. मला गॅरंटी आहे आता भाजी रेडी झालेली आहे, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी मी चेक करत आहे. आमचा अंदाज बरोबर असतो. आता बघूया चला. हो, वांगंसुद्धा शिजलेलं आहे. ऑलमोस्ट आपली भाजी रेडी झालेली आहे आणि आता आपण सर्व करूया. खूपच झटकीपट आपली रेसिपी रेडी झालेली आहे आणि किती छानही दिसत आहे. वाव, व्हेरी व्हेरी टेस्टी आणि खूपच चविष्ट झालेली आहे. कमीत कमी वेळामध्ये खूप छान रेसिपी बनल्या जाते. करंदीची रेसिपी वांगी बटाटे घालून एकदमच मस्त आणि चविष्ट अशी रेसिपी बनते. तुम्ही नक्की बनवा.
जर तुम्हाला माझी करंदीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि रेसिपी बनवा, खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. Thank you.